प्रभू श्रीरामाच्या मूर्ती प्रतिष्ठापने दिवशी अक्कलकोटमध्ये एका समाजकंटकाने प्रभू श्रीरामांच्या पोस्टरवर थुंकले म्हणून जाब विचारण्यास गेले असता सोमशंकर किवडे या तरुणावर हल्ला केला, परंतु हिंदूने सहिष्णुता दाखवून हे प्रकरण मिटवले. नंतर सोमशंकर किवडे या तरुणास काल सायंकाळी दुकानातून एकट्याला बोलावून घेऊन शेजारच्या गल्लीमध्ये 15 ते 20 जणांनी कोयत्याने हल्ला केला आहे. तो युवक कसाबसा आपला जीव वाचवून तेथून पळून आला. त्याच्या निषेधार्थ श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आणि सकल मराठा समाज अक्कलकोटच्या वतीने 1 फेब्रुवारी रोजी अक्कलकोट बंदचा इशारा देण्यात आला आहे.
हां, बोल.
दोघं जण येऊन घेऊन गेले, जीव मारण्याचा हल्ला केले.
कोण कोण होते?
समीर मुजावर, समीर जमादार आणि मुज्जू टीनवाला.
कुठून घेऊन गेले?
घेऊन गेले.
कुठून घेऊन गेले?
दुकानापासनं.
परत पुढं?
घेऊन जाऊन तिथं जाऊन मारलेत, मागणं वार केलेत, कोयत्यानं वार केले तिथं.
कुठं घेऊन गेलेत?
बाजूला इथं ऑर्डर घ्यायचं म्हणून चल म्हणून घेऊन गेलेत.
गल्लीत?
गल्लीत, बाजूच्या गल्लीत. ऑर्डर 30 लिटर ऑर्डर द्यायचं म्हणून घेऊन गेले.
तिथे किती जण होते?
10-15 जण होते. मागून वार केलेत येऊन, गाडी टाकून मी पळून आलो. जीवघेणे हल्ला केले, धमकी दिले, जीवाला धोका आहे माझ्या.
बरं.
जय श्रीराम. अक्कलकोट शहरामध्ये एका हिंदू युवकावर काही जिहादी लोकांनी हल्ला केलाय. त्याला प्राणघात, त्याला जीवे मारण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. काही कारण नाही. 22 तारखेला दिवशी श्रीराम प्रतिष्ठापना होती. त्या दिवशी काही जिहादींनी श्रीरामाच्या प्रतिमेवर थुंकलं होतं. त्याचा निषेध म्हणून काही युवकांनी आवाज उठवला होता. पण त्या ज्या युवकाला मारलं गेलंय त्याचा त्या घटने फक्त तो दुधाचे वरवे गोळा करतो आणि ते काय झालं बघायला गेलं होतं, तरी त्यावेळेला त्याला मारलं गेलं आणि त्यावेळेला त्याला ब्लॅकमेलिंग करायला गेलं, तू जर आता जर आमच्यावर केस केलं तर आम्ही तुझ्यावर क्रॉस टाकू म्हणून त्या दिवशी त्याला थांबवलं गेलं भीती दाखवून. परत आज काही संबंध नसताना, प्रकरण थांबलेलं असताना त्याला दुकानातनं काय काम आहे, ऑर्डर आहे दुधाची म्हणून घेऊन गेलं. घेऊन जाऊन त्या गल्लीबोळामध्ये 15 लोकांनी ठार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते स्वतःचा जीव वाचवून त्यांनी आलेला आहे. त्याच्यावर त्यांनी कोयता, कुऱ्हाड आणि काट्याला त्याने असं खलास केला करण्यासाठी संपूर्णपणे त्यांनी प्रयत्न केला होता. पण आज त्याचा जीव वाचलाय. यासाठी सकल हिंदू समाजाकडून 1 फेब्रुवारी रोजी अक्कलकोट बंद पुकारलेला आहे. सर्व हिंदूंना मी आवाहन करतो, या बंदमध्ये सर्वांनी सामील व्हावं.
आज अक्कलकोटमध्ये घडलेलं आहे की सोमशंकर किवडे म्हणून एक हिंदू तरुण आहे, त्यावर परवा जे एक रामाच्या प्रतिमेवर, श्रीरामांच्या व शिवलिंगावर एका नालायक यादी तरुणाने थुंकलं होतं. त्याचा निषेध म्हणून विचारपूस करायला गेलेल्या एका तरुणावर त्यावेळेसच त्याच्यावर हल्ला झाला होता, पण तो त्यावेळेस कुठलंही ॲक्शन न घेता एक भीतीपोटी गप बसला. तरी त्याला त्याच्या दुकानातून उचलून नेऊन त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला. व ह्याच निषेधार्थ आम्ही 1 तारीख 1 फेब्रुवारी रोजी गुरुवारी अक्कलकोट बंदच्या आम्ही सर्व सकल हिंदू समाज व श्रीराम जन्मोत्सव समितीकडून अक्कलकोट बंदचे आम्ही हाक.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.